करताना
हा केला.
अरे मजा वेगळी आहे रे, कधी भेटते काय कधी यार इकडे कोण येतो इकडे कशाला? आलो 2 वर्षांनी एकदा तर. गणपती बाप्पा,
गणपती गेले गावाला,
गणपती गेले आमच्या गावाला. मग ए अच्युतराम,
गेला तो.
काय तुझ्या पायात चप्पल आहे तरी पण, आणि बिना पाय चप्पल चालतोय. खेकडे मासे दाखवतोस काय? भात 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 दाखव, भात भात कुठे शेत दाखव.
मासे खेकडे काय आहेत ना, तो का भात एवढा दिसतच आहे. हा बघा शेत.
हा मला तर एकदा पण नाही चालता नाही म्हणून मी चालत आली पाण्यातून, पण दाखवलं नाही, पाणी संपला.
संपला, लास्ट आहे.
मग
आता किती लवकर पोचतो बघ तिकडून, त्याला सांग.
पण तरी पण तू दाखवत नाही मला पाण्यामधून जरा पण.
दाखवली एकदा दोनदा,
कधी दाखवली
दोनदा दाखवली.
मला? आली मी त्याच्यात दिसली तुला या व्हिडिओ मध्ये कुठे आली?
आलीस.
आम्ही आलो गणपती विसर्जन करून आता पाण्यामधून, पर्यामधून चालत,
थांब थांब थांब,
नदीमधून पर्यटन नाही.
पर्यामधून. मासे पण आहेत या पर्या नदीमध्ये. हे बघ मच्छी पण आहे इकडे नदीमध्ये.
हा.
मच्छी दाखव, मच्छी दिसते. अरे माझ्या पायाला चावलेला मच्छी. बघ आता माझ्या पायाला मच्छी आहे, ती बघ तिथे बसली, ती बघ.
ठीक आहे, पळणार तुला बघून.
ती मच्छी थोडी नाही. चल चल चल.
हा पाय एकदम हे झालेत आता.
माझा व्हिडिओ चांगला आला?
हा
माझा व्हिडिओ आला का चांगला?
काढला तर हाय, खाली कर. आता पाऊस जर जोरात आला तर काय होणार आहे?
तर काय पाणी वाहत गेलं एकदम.
इथं नाही, हे बघ इथे कुठे दाखव.
हा काय
ते पण खरोखर पण होती का?
तर पाय नीट ठेव ना. बरं झालं इकडून नाही आलोय बघ, कसं एकदम गलगलीत वाटतंय. नीट ये,
इकडे कर.
गलगलीत वाटतंय पूर्ण.
चिखलामधून आम्ही जातोय आता. गणपती विसर्जन करून आलोय, आता निघालो घरी. काय झाड, काय डोंगर, डोंगर कुठे दिसतोय?
डोंगर नाही इथं.
काय चिखल, काय चिखल. मग आमच्या गावाला चिखल आहे, खडे आहेत, माती आहे.
आणि आणि हे आहे.
झाडं झुडपे आहेत. कशाला हे करतो काय पण? हे गलगलीत आहे इकडे सर्व.
ते काय माहिती तुला? ते काय माहिती तुला?
काय करीन दा.
करीन तर काय करते?
तर मला माहित नाही.
मग कशाला बोलले काय करतोय?
असं वाटत गावाला आताच आली, नवीन आली आज गावाला.
मग कसं विचारलंस काय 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 आहे ते माहिती आहे काय?
तिकडे वरती दाखव ना त्या साईडला. हा बघ इकडे, हा वाला, हा आकाशवरती. गणपतीची माती इथे घेऊन जायचं आणि स्टॉप कर थोडा वेळ, 2 मिनिटं.
का?
मग घरी जायपर्यंत दरी खोऱ्यातून मला पण पुढे जाऊ दे जरा. थांब. मला जाऊ दे पुढे. ती आली पुढे मी आणि ती आली पुढे मी. चप्पल नाही पायात घालायची. जो गणपती विसर्जन करायला येतो त्यांनी चप्पल नाही घालायची असते.
वय पहिल्यांदाच बघत आहे.
हा होय, पहिल्यांदाच आले गावाला.
तुम्ही पहिल्यांदा बघत आहो ना?
हो पहिल्यांदाच. काय मला माहिती आहे गावाला यायचं? असं वाटत मी नवीन आताच आले. हं? पाऊस येतोय आता, 2 दिवस पाऊस नव्हता चांगला. अरे तिकडे कुठे जातोय?
इथं काचा बिचा टाकून ठेवतात.
इथे गणपती नाही आहे. इथे या बंगल्याची त्याच्या या बंगल्याची याच्यात शूटिंग झाली.
गणपती नाही. गणपती नाही. हे, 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 हा, हा, आता परत.
कशाला ह्याच्यात शूटिंग होईल?
हा झालेली सिरियलची. कुठले तरी नाव आहे ते सिरियलचं. बघून ठेव या समजलं ना तुमचं.
माहिती पडेल, थांब.
त्या बंगल्याची शूटिंग झाली दाखव.
दाखवला, चल चल.
ते ना या बंगल्याची शूटिंग झाली आहे.
दाखवला मी.
सिरियलचं नाव माहित नाही. हे कोणतं गाव आहे नाना?
पोलीस असं हो.
हे बघ फुलं दाखव, हे बघ, हे बघ मोठी फुलं. हे बघा फुलं किती मस्त आहेत. कण्हेरीची आहेत वाटतं ही. चिंचेचं झाड आहे
जसं का माहिती नाही लोकांना चिंचेचं झाड कसं असतं.
आणि पायाला खाली चणे फुटाणे भेटतायत. सर्वांना माहिती आहे ते पण. मस्त बघ.
गोष्ट पडली पाण्यात.
हा पल्ली मी पाण्यात पल्ली. नाना बघ ते पल्ली पाण्यात. हा नाना आहे, पडला पाण्यात. टॉप. हा मग ओरडते, बुबुला ओरडतोय. टॉप होणार मोठा होईल भरपूर. आलाय वाटतं जाऊन नाना कुठून.